हॅलो एव्हरीवन, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज काय झालं, भाजी वाटाणे होते भाजीसाठी, परंतु त्याच्यात इतर साहित्य काहीच नव्हतं त्यात टाकायला. तर आता म्हटलं याची भाजी कशी बनवायची. मस्त मला चमचमीत छान मसालेदार भाजी बनवायची होती, परंतु साहित्य काहीच उपलब्ध नव्हतं, कारण की मी आता महिनाभर बाहेर गावाला राहिली ना, त्या घरी काहीच नव्हतं सामान. त्याच्यामुळे म्हटलं आता चला जशी आली तशी जुगाड करून मी भाजी बनवली. पण भाजी इतकी टेस्टी झाली होती, तर खूपच छान झाली होती. तर तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणं जमतंच. तर कशी बनवली मस्त टेस्टी टेस्टी भाजी आणि जास्त कोणतंही साहित्य न वापरता कमीत कमी वेळेत कशी बनवली ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला आता टाईम वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी अर्धा किलो वाटाणे आणलेले होते. वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या आणि ते मस्त निवडून गावाहूनच निवडून आणलेल्या होत्या. मस्त वाटाणे निवडून घेतले, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि साईडला एक टोमॅटो कापून घेतला. लसूण पण नव्हता, कांदे पण नव्हते, फक्त टोमॅटो होता, एक हिरवी मिरची होती आणि वाटाणे होते. तर भाजी कशी केली ते आता तुम्ही बघा. बघा अशी मस्त भाजी कशी बनवली होती मी. तर आता आपण रेसिपी पाहूया. येथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. वाटाणे इथे निवडून आणलेले आहेत, स्वच्छ केलेले आहेत, धुवून ठेवलेले आहेत. कढईमध्ये तेल टाकायचं. येथे मी 1 ते 2 पळी अंदाजे तेल टाकलेलं आहे. 1 चमचा जिरं टाकलं, डायरेक्ट वाटाणे टाकून दिले. वाटाण्यांना मस्त मिक्स केलं. हे बघा, त्याच्यातच हिरवी मिरची पण येऊन गेलेली होती त्या आधीच. वाटाण्यांना मस्त मिक्स करून घेतलं आणि त्याच्यात टाकलं मी येथे चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर आणि आपली साधी मिरची पावडर तिखट, अर्धा चमचा हळद टाकली. येथे मी एक म्हणजे थोडा मोठा पोहे खायचा चमचा असतो ना, तो मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकलं, बेसन पीठ टाकलं. मस्त 1-2 मिनटं मिक्स करून घेतलं आणि नंतर आपल्या अंदाजानुसार पाणी टाकलं, कारण की मला जास्त पातळ नको पाहिजे होती. मी तेथे साधारणतः 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि बघा भाजीला असा घट्टपणा दिसतोय तरी पण. आणि एक टोमॅटो धुवून घेतला, मस्त त्याला कापून घेतला आणि त्याच्या उभ्या उभ्या फोडी केल्या, त्या पण टाकून दिल्या. आणि काय आता आपली भाजी मस्त खाण्यासाठी तयार राहील. हे पहा, गॅसची फ्लेम कमी करून दिली, झाकण ठेवून दिलं, 5 मिनटं त्याला शिजू दिलं, डायरेक्ट गॅसची फ्लेम बंद केली. मस्त कोथिंबीर राहिली तर याच्यावरून कोथिंबीर टाकू शकता. तर असं जुगाड करून मी अगदी छान टेस्टी भाजी बनवली, एकदम छान झालेली होती बघा वाटाण्याची भाजी.
तर जर तुम्हाला रेसिपी कधी कधी आपल्याकडे असं होतंच, किती पण एखाद्या वेळेस खूप जास्त साहित्य अवेलेबल असतं, एखाद्या वेळेस नसतं, तर मग असं जुगाड करून आपण साधे सिंपल रेसिपी बनवू शकतो. नुसते वाटाण्याची सिंपल, त्याच्यात कांदे नाही, लसूण नाही, कुठलाच मसाला नाही. तर अशी मी साधी सिंपल रेसिपी आज बनवली होती. तर जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. साध्या सिंपल रेसिपी पाहण्यासाठी, खानदेशी रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तुम्ही लाईक अजिबात करत नाही, व्हिडिओ पाहता पण. भेटूया नवीन पुन्हाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, पित राहा, हसत राहा. बाय.